तारीख 2 नोव्हेंबर 2025, नवी मुंबईतल्या DY Patil स्टेडियमवर महिला विश्वचषक 2025च्या फायनलमध्ये भारतीय महिला क्रिकेट टीमने दक्षिण आफ्रिकेचा 52 धावांनी पराभव करून इतिहास रचला आणि कर्णधार हरमनप्रीत कौर यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदाच महिला वन डे विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. हा क्षण संपूर्ण भारतीयांसाठी एक भावनिक क्षण होता, कारण भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच महिलांनी असा पराक्रम केला होता. महिलांना फक्त चूल आणि मूल सांभाळा असं बोलून हिनवलं जातं. त्याच महिलांनी आज जागतिक पातळीवर देशाचं नेतृत्व करत संपूर्ण देशाला अभिमान वाटेल अशी कामगिरी केली. पण त्यांचा संघर्ष खूप मोठा होता, कारण या महिला क्रिकेटर्सनी जेव्हा खेळायला सुरुवात केली होती तेव्हा क्रिकेट हा पुरुषाचा खेळ आहे अशी मानसिकता होती. त्यामुळे या महिला टीममध्ये खेळणाऱ्या प्रत्येक क्रिकेटरला समाजाचा विरोध सहन करावा लागला असेल. मुलगी क्रिकेट खेळणार का असं बोलून त्यांचा मजाक बनवला असेल. आज त्याच मुली देशाच्या अभिमान बनल्या आहेत आणि लाखो भारतीयांच्या प्रेरणा सुद्धा बनल्या आहेत.